नूर म्हणजे काय? जो नूरचा जो ग्लो आहे, जी काही चमक आहे चेहऱ्यावरती, त्या बाहेरच्या गोष्टीमुळे नाही. नूर म्हणजे चेहऱ्यावरची चमक. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला अप्रूव्ह करतात, स्वतःला एक्सेप्ट करतात, स्वतःच्या छोट्या छोट्या गोष्टींवरती आनंद घेतात ना, त्यावेळेस तुमचा नूर बदलतो. चेहऱ्यावरचा नूर बदलणं म्हणजे तुम्ही स्वतःसाठी खास वेळ टाइम म्हणजे स्पेंड करता. तो वेळ स्वतःसाठी खास स्पेंड करणं, स्वतःला छान पाहणं. नूर असा बदलत नाही. काही काही जण असं विचार करतात की खूप काही मोठं छान करण्यासाठी खूप मोठ्या गोष्टी कराव्या लागतील, खूप मोठा प्लॅन करावा लागेल आणि त्याच्यानंतर मी काहीतरी छान होईल. पण सगळ्यात सिक्रेट आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला कोणतंही मोठं काम करायचं असेल ना, त्यासाठी मोठं असं काही डिसिजन घ्यावं नाही लागत. त्यासाठी एक छोटीशी स्टेप बदलायची विचारांची, त्याच्यानंतर बरोबर तुमच्यामध्ये क्लॅरिटी, तुम्ही डिसिजन छान घेऊ शकता आणि त्याची जो ग्लो येतो, जो कॉन्फिडन्स होतो तो चेहऱ्यावरती दिसतो आणि त्याच्यानंतर तुमचा नूर बदलतो. कारण नूर बदलणं म्हणजे कोणीतरी आपल्याला सांगितल्यावर ते थोड्या दिवसासाठी मनाला पटवून करणं, त्याने तो कॉन्फिडन्स नाही वाढत. नूर म्हणजे तुम्ही स्वतःच स्वतःसाठी जो डिसिजन घेताना आणि त्याच्यावरती काम करताना त्यावेळेस तुम्ही खरे इंडिपेंडेंट बनता, खूप क्लॅरिटीने स्वतःचे डिसिजन घ्यायला लागतात आणि त्याच्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिक इतरांपेक्षा नक्कीच वेगळे दिसता. आपण एक छोटी स्टोरी पाहू. एक म्हणजे आता मी दुसऱ्यांच्या स्टोऱ्या सांगण्यात तर खूप स्मार्ट आहे, पण कधी कधी असं वाटतं की सगळ्यांच्या स्टोऱ्या सांगत होता, एक माझी पण सांगितली पाहिजे. नूर कसा बदलतो? आता मी अगोदर जे काम करत होते, जे काही माझ्या बसण्यामध्ये, बोलण्यामध्ये असा ठामपणा नसायचा, तो आता बनलाय. तो म्हणजे मी स्वतःसाठी डिसिजन घेतला की नाही, मी असं दिवसभर म्हटलं की मी सगळ्यांसाठी काम करते, तर सगळ्यांसाठी काम करणं ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी. जर मला माझं ड्रीम पूर्ण करायचं आहे, ऑफकोर्स मला त्यासाठी इंडिपेंडंट बनावं लागेल. जर मी घर चालवते तर मी घरच्यांची केअर घेतली पाहिजे, हे झाली रिस्पॉन्सिबिलिटी. पण जर मी स्वतःला छान वेळ देण्यासाठी, तर त्यासाठी थोडंसं लवकर उठायचंय, थोडंसं माझ्या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय, जरा स्वतःच्या बॉडीकडे लक्ष द्यायचं, एक्सरसाइजकडे लक्ष द्यायचं. मग ह्या अशा गोष्टी मी एक एक छोटी स्टेप घेतली, जास्त मोठी नाही, छोटी 10-10 मिनिटाच्या स्टेप घेत गेले. आणि नंतर मी खूप खास बनत जायला लागले. आणि तसं मला समोरून पण माझ्या फ्रेंड, ज्यावेळेस माझे क्लायंट माझ्या पार्लरमध्ये मला भेटतात, तर सांगतात की ताई अशी कोणती खास गोष्ट केली पाहिजे की तुमच्यासारखं बनलं पाहिजे. मग त्यावेळेस मला असं हसायला येतं की आपण सगळ्यांसाठी जो वेळ देतो, बाहेरच्या गोष्टी कसं मी लवकरात लवकर बाय करेल, ते स्वतःवर अप्लाय करेल, नंतर मी खूप खास दिसेल, ह्या विचारात जो तुम्ही वेळ देताय त्याच्याऐवजी जो काही माझा 10 मिनिटं आहे तो जो माझ्या ब्रेनसाठी, माझ्या बॉडीसाठी, माझ्या थिंकिंग पॉवरसाठी जर मी अप्लाय केला तर हा विचार, हा डिसिजन माझ्या ज्या मला भेटायला येतात त्या घेत नाही. आणि मग गोंधळ असा होतो की त्या इतरांना पाहण्यात जो वेळ घालवतात ना, त्याच्यानंतर मग त्यांचा सेप बदलतोय, त्यांचं सगळं डिस्टर्ब झालेलं असतं आणि मग नंतर परत त्यांना काहीतरी छान करायचं असतं, परत त्या माझ्याकडे येतात.
तर माझा नूर बदलायचं कारण आहे की मी डिसिजन घेतला आणि डिसिजनवर काम करत गेले. तसंच जर आपण आपल्यासाठी जर डिसिजन घेतला ना, आपण सगळ्यांसाठी घेतो, आपल्या घरातल्या बाळांसाठी घेतो, घरातल्या व्यक्तींसाठी घेतो, खूप मोठे मोठे प्रॉब्लेम आले तिथे डिसिजन घेतो. पण ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते ना की स्वतः डिसिजन घेतला पाहिजे, त्यावेळेस आपण कुठे थांबलेला असतो. आणि ज्यावेळेस थांबतो ना त्याच वेळेस आपला नूर आपल्याला सापडत नाही. तर इथून पुढे जर आपल्याला स्वतःकडे पाहायचंय, स्वतःचा नूर ओळखायचा आहे, स्वतःच्या चेहऱ्यावरती ग्लो पाहायचा आहे, इंडिपेंडेंट बनायचंय, स्वतःचे डिसिजन खास घ्यायचे असेल तर थोडा 10-10 मिनिटांचा स्वतःसाठी वेळ काढा आणि खूप छान स्वतःचा नूर चेंज करा, ओळखा आणि बदला. तर खूप छान असंच आनंदी वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा आणि कमेंट करून सांगा तुम्ही स्वतःचा नूर चेंज करण्यासाठी, स्वतःचा नूर ओळखण्यासाठी कधीपासून तयारी करताय ते मला कमेंट करून सांगा. तर thank you.